परवानगी भेटणार आहे, तुम्ही जेव्हा शूट करणार आहे नाही नाही शूट गावचे सरपंच असतील, हे जे काय सगळ्यांसमोर त्याला शूट तुम्ही करणार आहे.
तेव्हा सगळ्यांच्या
परत नाही होऊन आम्ही करतो. आम्ही आता कसं तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही पण थोडंसं हे करतो, पण एवढं पण तुमची विनंती आहे का ज्यावेळेस तुम्ही ते करशाल ना, आमच्या समोर झाली पाहिजे ती सुद्धा घटना.
असं नाही होत, तसं नाही होत. मी करतो, मी काय अडचण
आता कसं म्हणता का तुम्ही थोडं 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 थोडं, आता तुम्ही शेवटपर्यंत परिस्थिती बघितली आहे साहेब.
बघा, परिस्थिती बघितली आहे, 3 दिवसापासून इथं आहे.
जर तो बिबटा दोषी निघाला तर त्या बिबट्याला शूट करायची जबाबदारी साहेब
आणि आता जे पिंजरे लावलेले आहेत ते हलवायचे नाही, महिनाभर अजून हलवायचे नाही. आणि आणि कुठे लागेल
नाही, नाही, तो रिपोर्ट आला त्याच्यात जर तो दोषी नसेल तर ते सापडाय, बाकीचे जे राहिले ते सापडायचे.
हा, तो विषय पाटील. आणि तिथं कुमशेत गावात सेन्सिटिव्ह झालेलं आहे, तिथं तुम्ही अजून कुठे पिंजरे लागेल तर तिथं ते पिंजरे लावायचे.
गावकऱ्यांना माझी विनंती आहे बघा, आता आपण भरपूर केलेलं आहे, गावकऱ्यांना विनंती आहे सगळ्यांच्या वतीने, सरपंच असतील मी बोलतो का बाबा, त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, तुमच्याकडे कॅमेरे चालू आहेत, जर यांनी आपल्याला एक तासामध्ये जर यांनी आपल्याला पत्र दिलं नाही तर कायदा हातात घेऊन आपण रस्त्यावर उतरणार आहोत. तेव्हा त्यांनी कागद द्यायचा. दुसरा विषय, त्यांनी जे काही रिपोर्ट दिले, सरपंच असतील, आम्ही तुम्ही असाल, यांना सगळे पेपर जे व्यवहार करणार ते आम्हाला सांगा. आणि जर यांनी परवानगी येऊन सुद्धा शूट नाही केलं तर आंदोलन करण्याची आपल्याला धमक आहे. तेव्हा ग्रामस्थांना विनंती राहील माझी स्वतःची आणि सरपंच
आणि तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे आमच्यावर बिनधास्त करू शकता.
बिंदास एक तासात आम्हाला पाहिजे तसं जर पत्र दिलं नाही तर आम्ही रस्त्यावर बसू, आम्ही कुणालाही निवेदन देणार नाही, रस्त्यावर डायरेक्ट बसणार आहे. आणि सर्वांची जबाबदारी चव्हाण साहेब असतील, जेव्हा आम्ही रस्त्यावर बसू तेव्हा जबाबदार चव्हाण साहेब असतील.
आता विनंती केलेली आहे साहेब तुम्हाला. साहेब. आता विनंती केलेली आहे, नंतर विनंती हा विषय राहणार नाही.
ओके, जबाबदारी.
केलं यांच्यावर बिबट्याने हल्ला केला होता आणि त्याच्यामध्ये ते मयत झाले होते. त्या ठिकाणी आपण 10 पिंजरे लावले होते आणि 5 ट्रॅप कॅमेरे लावून आपण 3 दिवस शर्थीचे प्रयत्न करून त्या बिबट्याला आपण आज जेरबंद केलेला आहे. आज आपण सगळ्यांनी इथं बघितलं आहे. अजून आपल्याला या ठिकाणी हे पिंजरे आपण ॲक्टिव्ह करून अजून संध्याकाळी ड्रोन करून परत अजून बाकीचे काही बिबट इथं सापडतात का त्याची आपण शहानिशा करणार आहे आणि अजून पुढे एखाद 2 बिबट असतात तर आपण त्याचे पकडून घेणार आहे. सोबतच हे आज जो आपल्याला बिबट ट्रॅप झाला आहे त्याचे आपण त्या दिवशीच्या स्वॅबवर DNA हे घेतलेला आहे, हेअर सॅम्पल आणि स्वॅब घेतलेला आहे. सोबतच ह्या बिबट्याचे देखील स्वॅब घेण्यात येतील आणि ते आपल्याला हैदराबादला DNA टेस्टिंगसाठी पाठवावं लागणार आहे. तिथून एकदा पाठवून आल्यानंतर आपण त्याला परवानगीचे जसे शूट करण्याचे तुमच्या मागणीनुसार शूट करण्याचे आपण त्यांना आदेश वरिष्ठांना मागणार आहे. आणि मी तसं तुम्हाला आज लेखी पण लिहून देतो की त्याला आम्ही सोडणार नाही काही झालं ते, असे माझ्यावर विश्वास ठेवा. आणि ह्या पत्र बनवायला मला एक अर्धा पाऊण तास लागेल या सगळ्या गोष्टीला जुनवून यायला आणि जाण्यासाठी जो काय टाईम लागेल आणि ह्या टायमिंगचा विचार करता मी इथंच थांबतो तोपर्यंत तुमच्यासोबत आणि तुम्हाला इथंच मी सही करून पत्र देतो मी. तोपर्यंत आपण फक्त एक विनंती, गाडी पाठवून देऊ.
म्हणजे साहेब, हा जर दोषी ठरला तर तुम्ही त्याला परवानगी आणायला त्याला जबाबदार तुमची असणार आहे.
दोषी ठरला आपण माझी राहील
तुम्ही परवानगी आणायची आणि त्याला शूट करायचं काम तुमचं असणार.
माझी राहील, माझं सगळं राहील.
याच्यात कोणतेही हलगर्जीपणा झालेला नाही पाहिजे साहेब, आता सांगतो. आणि इथं सर्व पाहतात ते. आणि हे बघा, आम्ही तुम्हाला सहकार्य केलं, तुम्हाला तुम्ही आपण आम्हाला सहकार्य करा. या बाळाला खरी अखेर
थांबा, एक मिनिट, शूटिंग.